उपमा बनवायचं काम चाललेलं आहे. इंचगिरी हे माझं त्रिवेणीचं बायकोचं गाव आहे आणि या ठिकाणी आमची वहिनी काय करायला, कलावती वहिनी बघा गावाकडे उपमा बनवतात. तर का ह्या ठिकाणी सगळं पदार्थ यात काय काय टाकलेलं आहे सांगा की, मराठीत सांगा.
मोहरी, जिरा आणि उडदाची डाळ, कढीपत्ता, हिरवी मिरची.
हां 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 हिरवी मिरची वगैरे.
आता कांदा घालते बघा.
हा, ही कांदा घालायला बघा.
हा.
हे काय हो खाली खाली हे काय हे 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 टोमॅटो आणि हे काय कोथिंबीर आणि हे रवा भाजलाय का कच्चा आहे?
हं? हे टोमॅटो आहे, कोथिंबीर आणि रवा. हा, रवा, भाजलेला रवा.
हो हो. आणि इकडं आमचे मामा उभा राहिलेले आहेत. हे बघा, हे चूल बिल केलेली आहे मस्तपैकी.
आले पण.
बघा गावाकडं कसं असते, जाळ वगैरे घालायचं काम, लाकडं लावायचं. आणि विशेष म्हणजे हा गौतम आहे. हा विशेष म्हणजे लय ॲक्टिव्ह आहे बरं का, लक्षात ठेवा. आणि ह्यानं घराचं बांधकाम करण्यासाठी पप्पाला लय मदत केलेली आहे. आणि आल्यापासून पळतोय, धावपळ करतोय सारखं, पाहुण्यांचा पाहुणचार करणे, पाणी देणे, ह्या वस्तू आण त्या वस्तू आण. बरं आहेस का तू? हा जरा कन्नडा कन्नडा बोल.
ओके.
ಏನ್ವೆ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡೋ.
ಮಾತಾಡಲ್ಲ, ನನ್ನ ಹೆಸರು ಗೌತಮ ಅಂತ.
<laughs> आता हे उपीट होणार आहे.
हे बघा, ट्रॅक्टरचं पाणी येते तिथून मला.
हा
ಯಾಕೆ ನೀರು ತೊಗೊಂಬಂದ?
ನೀರ್ चालत
ಆ
बघा, हे पाण्याचं आलेलं आहे, पाणी पाणी.
ನೀರ್ ಆಗ್ಯಾವ.
ಎದ್ರಾಗ ತುಂಬ್ಕೋತಾನ?
ಇದು ಕುಡ್ತಾರ, ನೀರ್ ತಗೊಳ್ತಾರ.
हे काय आपल्याकडे पाणी आलं काय?
ಹ್ಮ್.
आणि हे टँकर हो, हे टँकर घेऊन जातो काय?
ಹ್ಮ್. हे घेऊन जाणार, ते ठेवून जाणार.
हे टँकर आला.
ಇದ್ರ ತೋರಿ ಅದು ಇದ್ರನ್ನ ತೋರಿ ಒಂದ್ ಸರಿಗಿರಿ
ಇಲ್ಲಿ ಬಿಡ್ತಾರೆ.
जाळ मोठा लागलेला आहे.
हम्म.
त्याच्यात काय टाकलं तुम्ही आता?
जिरं टाकले.
जिरं टाकलेलं आहे. लग्न इथं मोठं झालं असल्यामुळं इथं चूल वगैरे तयारच होती. अतिशय मेहनती आणि कष्टाळू माणसं आहेत बरं का इकडली. हे इंडी तालुका आहे, विजापूर जिल्हा आहे आणि कर्नाटक स्टेट आहे. आणि ही समोरची व्यक्ती जी काम करताय ना ती मेहनती आहे. पन्नास माणसाला तर उपाशी जाणार नाहीत. आल्यापासून आम्ही फक्त जेवायचं आणि खायचंच काम करतो. सध्या ते पुण्यात राहतात, डी वाय पाटीलमध्ये सर्व्हिस करतात. कधी येणार आहे पुण्याला तुम्ही वहिनी?
आम्ही होय, आजच चालले.
आजच चाललंय.
हं.
या या, वाट बघायला आलेत,
हं.
फोनवर फोन यायला आलेत त्यांना.
फोनवर फोन यायला लागले, या कधी येणार आहे म्हणून. आज चाल- जाणार आहे दोन वाजता ट्रेनला.
हां, चालतंय चालतंय. आता ही थोड्याच वेळात उपमा तयार होणार आहे.
हा. तरी निंबाणा.
ह्याच्यात शेंगदाणे टाकलेले आहेत आणि डाळ टाकलेली आहे.
ಪುಟಾಣಿ. ಅಲ್ಲಿ ಈ ಕಡೆ ಕುಂತ್ಕೊಂಡಿರ್ತಾರ ಬಾರು.
अतिशय चांगल्या प्रकारे हलवून घेत आहेत. तुम्हाला कधी जर खाण्याची इच्छा झाली तर जरूर तुम्ही संपर्क साधा. खास स्पेशल पुण्यातनं उपमा खाण्यासाठी आलेले आहेत माणसं. हळद टाकलेले आहे, कढीपत्ता आहे, हळद, कढीपत्ता, हे पाणी,
ಭಾಂಡೆ ಸಾಮಾನು ಇತ್ತಲ್ಲ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಕೊಟ್ಟು ಬಿಡ್ಬೇಕಾಗ್ಯದ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಬೊಗಣಾಗ ಎಲ್ಲ ಹಾಕಿಡ್ರಿ, ಎಲ್ಲ ಇದು ಮೆತ್ತನ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಸಾಮಾನು ನೋಡ್ರಿ ಮನ್ಯಾಗ ಅದ ಏನೇನು ಅದಾವ ಏನೇನಿಲ್ಲ.
ಲಿಸ್ಟ್
ಹಾಂ, ಲಿಸ್ಟ್ ತಂದಿದ್ದೆ ಅಂದ್ರೆ ಚಲೋ ಆತೈತಿ ಕಡೆ.
हे नमक आहे, मीठ टाकते.
ನೋಡಿ ಮಾಡೋಣ. ಹಾಕೋದು ನಿಂದಾಗದ. ಹಾಂ, ಎಲ್ಲ ತೊಳೆದಿದ್ದೇವೆ, ಅದನ್ನು ತೊಳೆದಿದ್ದೇವೆ ಎಲ್ಲ ಹೊರಗವ. ಅದೇ ಅದು ತೊಳಿತಲ್ಲ ಈಗ.
ಬಾಬಾ ಅಂತ ಸಣ್ಣ ಚಮಚ ಇಲ್ಲೊಂದೈತು.
ಮನೇನ ಅವ್ರ ಯಾಕೆ ಒಯ್ತಾರ? ಅವ್ರು ತಮ್ಮ ಕೂಡ ತಮ್ಮ ಬಿಡೋದಿಲ್ಲ, ಮಂದಿ ಒಯ್ಯೋದಿಲ್ಲ ಅವರು. ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಒಂದು ಪ್ಲೇಟ್ ಮುಚ್ಚಬೇಕು,
ಏನ್ ಹಾಕುರ್ ಮ್ಯಾಲ ಮುಚ್ಚಲಾಕ ಒಂದು ಪ್ಲೇಟ್ ಬಿಟ್ಟು ಏನೂ ಇಲ್ಲ ಹಾಕುರ್ ಮಾಪಿನು.
ಹುಡುಕಾಡ್ಕೋಬೇಕು ಮಾಪಿನ.
ಎಲ್ಲ ಹಾಕುರ್ ಮಾಪಿನ ಏನೂ ಇಲ್ಲ. ಮುಚ್ಚುರ್ ಫರಾಸ್ ಮುಚ್ಚಬೇಕು, ಫರಾಸ್ ಹಿಟ್ನಾದ್ಲತ.
ಕಲ್ ಮ್ಯಾಗ ಅದನ್ನ ನಾಲ್ಕೊರಲ್ಲ ಫರತ್ ಎಲ್ಲ ಐತಿ. ಆ ಫರತ್ ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಐತಿ ಅಂತ ಮುಚ್ಚಬೇಕವ. ಅದು ಯಾವಾಗ ಬರ್ಬೇಕೀಗ?
ಸುಮ್ಮ ಅರ್ಥ ಒಂದು ಮೊನ್ನೆ ಫರತ್ ಇತ್ತಲ್ಲ, ಅದು ನಿನ್ನ ಮಾಡಿದ ಫರತ್ ಎಲ್ಲದ?
ಇಲ್ಲ ನೋಡು,
ಯಾವ ಬೀಳ್ತದ ಒಳಗ, ಅದು ನಾನು ಒಡೆ ಬಿಟ್ಟಿದೆ.
ಏ, ನಿನ್ನೆ ಫರತ್ ಎಲ್ಲದ ಅದು?
ದಮ್ಮ ಫರತ್ ತಂದು ಕೊಡ್ತಾನೆ. ಅವು ಇನ್ನ ಮಕ್ಕಳ
उपीट तयार झालेलं आहे.
ಅವು ಪೂರ್ತಿ ಸಾಂಬಾರ್ ಶಿಸ್ತು.
हे टाकताना सीन घेतलं नाही की.
ಆ ಆ
ಫೋನೇ ಹೋಗತ್ತಲ್ಲ ಅವನಿಗೆ.
ಒಂದ್ ಹೋಗಲ್ತ ನಿಂದಕ್ಕೆ ಇದು ಇಲ್ಲ, ಯಾರಿಗ್ ಗೊತ್ತು.
ಗೊತ್ತಿತ್ತು ನೋಡ್ಕಲ್ಲ ಹಂಗೆ ತಿರು.
उपीट जवळजवळ नव्याण्णव टक्के तयार झालेलं आहे. हलवायचं काम चालू आहे. तर तुम्हाला उपीट जर खायचं असेल तर जरूर तुम्ही ताबडतोब लवकर या. कलावती वहिनीचं हे उपीट आहे. तसं ते कर्नाटकमधून ते पुण्यापणे पर्यंत वालीकरवाडीत पण फेमस झालेलं आहे.
स्वयंपाकसाठी, स्वयंपाक करण्यासाठी.
हां हां आणि डी वाय पाटील कॉलेजमध्ये ते व्हाईस चान्सलर यांच्या घरी स्वयंपाकाचं काम करतात, त्यामुळे इकडं पण त्यांना <laughs> चांगलं मार्केट आहे. उपीट तयार झालेलं आहे.